कार मित्रांनो आज आपण साने गुरुजी यांचं श्यामच्या हे पुस्तक वाचत आहोत यातील आपण जीवन परिचय व प्रारंभ हे दोन भाग वाचले आहेत आज आपण पहिली रात्र सावित्री व्रत येथून सुरुवात करूया आश्रमातील प्रार्थना झाली सारे सोपती सभोवती मंडलाकार बसले होते श्यामच्या चंद्रमुखाकडे सर्वांचे डोळे लागले होते तो भ्रातृसंग म्हणजे अपूर्व दृश्य होते पाळवंटातील झरा अधिक सुंदर व वा पवित्र वाटतो अंधारात एक किरण ही आशा देतो सध्याच्या निष्प्रेम काळात मला काय त्याचे आशा काळात असे प्रेमळ संघ म्हणजे परम आशा होय त्या भ्रातृसंघातील प्रेमासारखे प्रेम अन्यत्र क्वचितच पहाव्या सापडले असते तो आश्रम म्हणजे त्या गावातील जीवनाला साचीव जीवनाला स्वच्छ ठेवणारा जिवंत व पवित्र झरा होय गावात सर्वत्र शांतता होती आकाशात शांतता होती काही बैलांच्या गळ्यातील घंटांचा गोडा आवाज दुरून ऐकू येत होता वारा मात्र स्वस्त नव्हता तो त्रिभुवन मंदिराला सारखा प्रदक्षिणा घालत होता आपली अखंड प्रार्थना गुणगुणत होता श्यामने सुरुवात केली माझ्या आईचे माहेर फार श्रीमंत नव्हते तरी सुखी होते माहेरी खाण्यापिण्याची तदाद नव्हती माझ्या आईचे माहेर गावातच होते माझ्या आईचे वडील फार कर्मट व धर्मनिष्ठ होते माझी आई सर्व भावंडात मोठी होती माझ्या आईवर तिच्या आईबापाचे फार प्रेम होते माझ्या आईला माहेरी कोणी आवडी म्हणत कोणी बयो म्हणत आवडी खरंच लहानपणापासून ती सर्वांना आवडत असे बयो खरेच ती जगाची बयो होती आई होती माहेरची गडी माणसे कांडीपिणी पुढे मोठेपणीही जेव्हा माझ्या आईला बयो म्हणून हाक मारीत तेव्हा ती हाक किती गोड वाटे म्हणून सांगू ती हाक मारण्यात आलेला जिवाळा हृदयालाच कळे माझ्या आईला दोन भाऊ व एक बहीण होती माझ्या आईची आई अत्यंत नियमित व दक्ष होती तिच्या घरातील भांडी आरशासारखे स्वच्छ असत माझ्या आईचे लग्न लहानपणी झाले होते सासर श्रीमंत होते सासरची मंडळी गावात सरदार म्हणून मानली जात निदान ते तरी स्वतःला तसे समजत आईच्या अंगावर सोन्या मोत्याचे दागिने होते पोत पेट्या सरीबाकी गोठतोडे सारे काही होते भरल्या घरात भरल्या गोकुळाती पडली होती सासरजी तिचे नाव यशोदा ठेवण्यात आले होते सासरी ती लहानाची मोठी झाली होती कशाला तोटा नव्हता चांगले लिहायला चांगले खायला होते एकत्र घरात कामही भरपूर असे उत्साही परिस्थितीत सहानुभूतीच्या वातावरणात काम कराव्यास मनुष्य कंटाळत नाही उलट चार धंदे करण्यात धन्यता व आनंद मानतो मित्रांनो माझ्या वडिलांच्या अंगावर ते वयाने सतरा अठरा वर्षाचे झाले नाही तोच सारी जबाबदारी पडली होती कारण आजोबा थकले होते वडील सारा कारभार पाहू लागले देवघेव तेच पाहत आम्ही आमच्या वडिलाच भाऊ म्हणत असू व लोक त्यांना भाऊराव म्हणत असे आजूबाजूच्या खेड्यातील लोक आम्हाला खोत म्हणून संबोधित खोत म्हणजे काय भिकाने विचारले श्याम म्हणाला खोत म्हणजे गावचा ठरीव शेतसारा वसूल करून सरकारकडे पाठविणारा बिनपगारी दलाल त्याला काही मिळत नाही का, ना का? रामने विचारले हो मिळते तर सरकारी शेतसऱ्याच्या जवळजवळ चौथा हिस्सा खोताला फायदा असतो खोत गावातील पिकांची अभावणी करतो पिकांचा अंदाज करतो याला पीक धरणे असे म्हणतात एखाद्या शेतात पीक चांगले नसले तरी चांगले लावतात लोकांनी वसूल दिला नाही तर सरकारी मदत मिळते व मग जप्ती प्रकरणे होतात ठरल्यावेळी खोताने शेतसाऱ्याचे हप्ते वसूल आला नसला तरी बजारचे पैसे देऊन भरलेच पाहिजेत आमच्या वराड नागपुराकडे मालगुजार असतात तसाच प्रकार दिसतो भिका मनाला गोविंदा उत्कंठेने म्हणाला पुरे रे आता तुमचे तुम्ही पुढे सांगा श्यामने पुन्हा गोष्टीला सुरुवात केली आम्ही वडवली गावचे खोत होतो त्या वडवली गावात आमची खूप मोठी बाग होती धो पाणी वाहत असे दांड बांधून दुरून पाणी आणले होते ते उंचावरून पडत असे बागेत केळी पोकळी अननस लावलेले होते निरनिळ्या जातींची फणसाची झाडे होती कापे बरके अर्धकापे तुम्ही कोकणात याल तेव्हा हे सारे प्रकार तुम्हास मी दाखवीन ती बाग म्हणजे आमचे वैभव हो, आमचे भाग्य म्हणत असे म्हणत परंतु गड्यानो ते आमचे वैभव हो नसून आमचे पाप होते पाप क्षणभर हसते व कायमचे रडत बसते पाप थोड्या वेळ डोकेवर करते परंतु कायमचे धुळीत मिळते पापाला तात्पुरतं मान तात्पुरते स्थान जगात सद्गुणच शुक्राच्या ताऱ्याप्रमाणे शांत व स्थिर सदैव तळपत राहतात खोताने वाटेल त्याला कामाला बोलवावे बोलावले तर गेले पाहिजे नाहीतर खोतांचा रोश व्हायचा गावातील कष्टाळू बायका माणसाने वांगी लावावी मिरच्या कराव्या कणगरे करिंदे रताळी लावावी भोपळे कलिंगडे यांचे वेळ लावावे परंतु या सर्वावर खोतांची नगर नजर असावयाची खरोखर या जगात दुसऱ्याच्या श्रमावर जगणे यासारखे दुसरे पाप नाही दुसऱ्याला राबवून रात्रंदिवस श्रमवून त्यांना तुच्छ मानून आपण गाद्या गिरद्यावर लोळावे यासारखा अक्षम अपराध नाही माझ्या आईच्या अंगाखांद्यावर जे दागिने होते ते कोठून आले पाणीदार मोत्यांची नथ खेड्यातील गरीब बायकांच्या डोळ्यातील मोत्यांसारख्या मुलांच्या अश्रूंची ती बनलेली होती त्या गरीब लोकांच्या सोन्यासारख्या मुलांच्या तोंडावरील हास्य व अंगावरील बाळसे आणि तजेला हिरावून आणून माझ्या आईला सोन्यांचे गोठ तोडे करण्यात आले होते परमेश्वराला हे सत्य माझ्या आईला पटवून द्यावायचे होते तो माझ्या आईला जागे करणार होता माझे वडील स्वभावाने दुष्ट होते अशातला भाग नाही परंतु पूर्वजांची प्रथा त्यांनी चालू ठेवली खोताच्या अवास्तव अधिकारांचा त्यांना अभिमान वाटे कोणी ऐकले नाही की तर त्यांना वाटे हे कुणबट माजले कुणब्याला कुणबट म्हणवायचे व महाराला महारट म्हणवायचे ही पद्धत ठरलेली असे म्हणताना आपणच माजलो आहोत सत्तांत झालो आहोत हे ह्यांच्या लक्षातही येत नसे वडिलांच्या हातात नवीनच कारभार आलेला तथापि त्यांना फारसा अनुभव आला नव्हता खोतपणाच्या तोऱ्यात एखाद्या वेळेस वाटेल ते बोलून जात व अनेकांची मने दुखवली जात पूर्वजना पूर्वजांचीही पापे होतीच पाप किंवा पुण्य काही मरत नाही जगात काही फुकट जात नाही जे पेराल ते पिकेल जे लावाल ते फोफावेल फळेल एकदा काय झाले ती औषेची रात्र होती भाऊ वडवलीस गेले होते सकाळी आठ वाजता ते गा त्या गावी जाऊन पोचले होते आज गावाला जाऊ नका आज आवस आहे वगैरे घरातील मंडळींनी त्यांना सांगितले परंतु भाऊ म्हणाले कसली अवसनी कसला शनिवार जे व्हायचे ते होणारच प्रत्येक दिवस पवित्रच आहे प्रत्येक दिवस देवाच्या घरूनच येतो ते वडवलीस गेले दिवसभर राहिले तिनी सांजा झाल्या व ते घरी परत जाण्यास निघाले घरोबाच्या एका म्हातारे बाईने सांगितले भाऊदा तिन्ही सांजा म्हणजे दैत्याची वेळ या वेळेस जाऊ नका त्यातून आवशेची काळ राहत बाहेर अंधार पडेल तुम्ही नाल्याजवळ जाल तोच अंधार होईल येथेच बस्तीला रहा कोंबड्याला उठून थंड वेळेस जा भाऊने ते ऐकले नाही ते म्हणाले म्हातारे अगं पायाखालची वाट रात्र झाली म्हणून काय झाले मी झपाझप जाईन दूध काढतात तो घरी पोचेन भाऊ निघाले बरोबर गडी होता त्या म्हात्याचा शब्द जाऊ नका सांगत होता फळणारी पापे चल राहू नको म्हणत होती गावातील लोकांनी निरोप दिला एक जन व्हसूर हसला काहीने एकमेकाकडे पाहिले भाऊ व गडी निघाले अंधार पडू लागला परमेश्वराचे संताचे व सतीचे अश्रू चमकू लागले वडवली गावापासून दीड कोसावर एक पहाऱ्या होता पावसाळ्यात त्याला उतार होत नसे तो पहाऱ्या खोल दरीतून वाहत होता त्याच्या आजूबाजूस किर्र झाडी होती त्या झाडीत वाघसुद्धा सुद्धा असे तिथून दिवसाढेवळ्याही जावयास नवशक्यास भय वाटे परंतु भाऊ निर्भयपणे जात होते त्यांना भीती माहीत नव्हती भूते खेते जीवजीवाणू कसलेच भय त्यांना वाटत नसे भाऊ दरीजवळ आले एकदम शिळ वाजली भाऊ जरा चपपले पाप हे भित्रे असते झोडपातून अंगावर काव फासलेला मांग बाहेर पडले भाऊरावांच्या पाठीत सोठ्या बसला व त्यासरशी ते मटकन खाली बसले झटकन गडी पळत गेला भाऊना खाली पडण्यात खाली पाडण्यात आले मांगाच्या हातातील सुरे चमकत होते भाऊंच्या छातीवर मांग बसला चरचर मान शिरायची ती वेळ करंतीच्या जाळीत रातकिडे ओरडत होते शेजारच्या भवनातून एक भुजंग फुतकार करीत सणक निघून गेला मांगाच्या तिकडे लक्ष नव्हते इतक्यात त्या एका म्हातारीने ओरड केली अरे बामणाला मारले खोताला मारले रे धावा ते मांग जरा भय आले भाऊ त्या मांगानं म्हणाले नकार रे मला मारू मी तुमचे काय केले सोड मला ही अंगठी ही सल्ले जोडी हे शंभर रुपये घ्या सोड मला दिनवाने त्या मांगांना ते विणवित होते म्हातारीच्या ओरडण्याने कोणीतरी येत आहे असे दिसले कोणाची तरी चाहूल हो लागली मांगांनी त्या अंगट्या ती सल्ले जोडी ती शंभर रुपये घेतले व त्याने पोबारा केला ते मांग काही खरे खुनी नव्हते या कामात मुरलेले नव्हते पण दारिद्र्यमुळे ते घोर कर्म कराव्यास ते प्रवृत्त झाले होते त्या क्रूर कर्माच्या मुळाशीही दया होती प्रेम होते स्वतःच्या मुलाबाळांच्या प्रेमाने त्यांची खाखा धूर व्हावी म्हणून ते मांग तो खून करू पाहत होते कोणी म्हणतात की जगात कलह स्पर्धा हे सत्य आहे परंतु त्या कलहाच्या मुळाशी या धडपडीच्या मुळाशी प्रेम आहे ते प्रेम संकुचित आहे एवढेच सृष्टीचे अंतिम स्वरूप प्रेम आहे युद्ध नाही सहकार्य आहे द्वेष व मत्सर नाही असो भाऊंच्या बरोबरचा गडी जो पळत सुटला तो थेट आमच्या पालगड गावी गेला त्याने घाबऱ्या घाबऱ्या आमच्या घरी जाऊन सारी हकीकत सांगितली आमच्या घरातील व गावातील पुरुष मंडळी लगेच चालून गेली पालगडाच पोलीस ठाणे होते तेथे वर्दी देण्यात आली घरात बातमी येताच आकांत झाला साऱ्यांच्या तोंडाचे पाणी पळाले घरात दिवे लागले होते परंतु साऱ्यांची तोंडे काळवंडली होती कसचे खाणे आणि कश्चे पिणे तेथे ते तर प्राणाशी प्रसंग होता त्यावेळेस आम्ही कोणी झालेलो नव्हतो आईला समजू लागले होते बायकांना लवकर समजू लागते माझी आई ती सारी कथा आम्हाला सांगे आई देवाजवळ गेली निर्वाणीचा तो तोच एक सखा देवाजवळ जाऊन आईने पदर पसरला ती म्हणाली देवा नारायणा तुला माझी चिंता तुला सारी काळजी आई जगदंबे तुझी मी मुलगी मला पदरात घे माझी राख माझी चुडे अभंग ठेव माझे सौभाग्य नको आई आई त्यावर कुराड नको पडू देऊ मी काय करू कोणते व्रत घेऊ देवा माझी करुणा येऊ दे तुला तू तु करुणेचा सागर येऊ दे हो घरी सुखरूप पाहिन त्यांना डोळे भरून नांदू तुझ्या आशीर्वादाने सुखाने जन्मभर मला दुसरे काही नको नको हे दागिने नकोत ती मोठी वस्त्रे कशाला मेली ती खोती नको मला काही नको पती हाच माझा दागिना तेवढा दे देवा असे म्हणून आई विणवू लागली रडू लागली आईने देवाला आळविले प्रार्थीले परंतु नुसती प्रार्थना काय कामाची प्रत्येक गोष्टीत त्याग पाहिजे व्रत पाहिजे माझ्या आईने या रात्री सावित्रीचे व्रत घेतले मित्रांनो जीवनाच्या कटंग प्रसंगी धीर द्याव्यास भारताच्या इतिहासात कितीतरी दिव्य स्त्री पुरुष रत्ने आहेत राम आहे हरिश्चंद्र आहे सीता आहे सावित्री आहे तुम्ही इतिहासात लिहा किंवा लिहू नका सावित्री अमर आहे स्त्रियांना सदैव ती धीर देईल मृत्यूशी झगण्याचे धैर्य देईल मनुष्याचा पवित्र व निर्मळ निश्चय मरणाजवळ झगडण्यास ही बळ देत असतो माझ्या आईचे सौभाग्य आले भाऊ घरी आले त्या वर्षापासून आई सावित्रीचे व्रत करी दरवर्षी ज्येष्ठ पुनव येण्याच्या आधी दोन दिवस ती उपवासास सुरुवात करी घेतलेले व्रत कधी सोडत नाही या व्रतात वटपूजा करावायची असते आकाशाला कवटाळून पाहणाऱ्या चिरंजीव अक्षय वटाची पूजा करून अक्षय सौभाग्य मिळ मिळवायचे वटोकुशाप्रमाणे कुळ वाढो ते जगाला छाया देवो आधार देवो वटवृक्ष उंच वर जाऊन जणू स्वशरीराने देवाच्या पायाला स्पर्श करतो त्याप्रमाणे कुळालाही वर जाण्याची उन्नत होण्याची सदैव इच्छा असो वटवृक्षास अनेक पारंब्या व तणावे फुटतात त्याचप्रमाणे कुळ विस्तार होवो व कुळाला बळकटी येवो व या अशा शेकडो भावना या वटपूजेने कळत व न कळत बायकांच्या जीवनात येत असतील सावित्री दिवस दिवस येत चालले म्हणजे माझी आई गंभीर होत असे मी त्यासंबंधीचीच एक आठवण सांगणार आहे आतापर्यंतची ही प्रस्तावनाच होती त्यावेळेस मी आठ नऊ वर्षाचा असेन सावित्री व्रताला आरंभ होणार होता माझी आई हिवतापाने आजारी होती हिवताप सारखा तिच्या पाठीशी लागला होता या व्रतात तीन दिवस वडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालावायच्या असतात आईला जरा चालले तरी घेरी येत होती आईने श्याम असे हक मारले मी आईजवळ गेलो व विचारले काय आई काय होते पाय चेपू आई म्हणाली पाय नको रे चेपायला मेले रोज चेपायचे तरी किती तू सुद्धा कंटाळायला असशील हो पण मी तरी काय करू आईचे ते करून शब्द ऐकून मला वाईट वाटले मी रडू लागलो आई पुन्हा म्हणाले श्याम तू दिवसभर काम करून दमतोस हो पण उद्यापासून तुला आणखी एक काम तीन दिवस करायला सांगणार आहे करशील ना तू बाळ कोणते काम आई मी कधीतरी नाही म्हटले का मी म्हटले घहेरून आई म्हणाली नाही तू कधी सुद्धा नाही म्हणत नाहीस हे बघ उद्यापासून वटसावित्रीचे व्रत सुरू होईल मला वडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालता येणार नाही मला भोवळ येईल कशी तरी पारावर तुझा हात धरून जाईन पूजा करीन तीन प्रदक्षिणा घालीन बाकीच्या प्रदक्षिणा तू घाल हो बाळ असे म्हणून आईने माझा हात आपल्या हातात घेतला प्रेमळ व करून अशा दृष्टीने तिने माझ्याकडे पाहिले आई माझ्या ग प्रदिशिणा कशा चालतील मी विचारले चालतील हो बाळ देवाला डोळे आहेत देव काही मेला नाही त्याला सारे समजते कळते तू म्हणजे मीच नाही का अरे तो माझ्या पुढचा गोळा माझा जणू भाग माझेच तू रूप तू प्रदक्षिणा घालशील त्या माझ्याच होती मी दुबळी आजारी आहे हे देवाला माहीत आहे आई म्हणाली पण मला बायका असतील मी नाही जाणार वडावर शाळेत जाणारी मुले मला बघतील व शाळेत हारे बायको असे म्हणून माझी फजिती करतील मला लाज वाटते मी नाही जाणार शिवाय शाळा बुडील मास्तर रागवतील अशा अनेक सबोबी मी सांगू लागलो आईची मलान मुद्रा खिन्न झाली ती म्हणाली श्याम आईचे काम करावयास कसली रे लाज हे देवाचे काम ते करीत असताना तुला कोणी हसले तर तेच वेडे ठरतील देवाचे काम करावयास लाजू नये पाप करावयास माणसाने लाजावे श्याम त्या दिवशी चुलीमागचा खोबऱ्याचा तुकडा तू तु घेऊन खालास मी बघितले कोण बोलले नाही जाऊ दे मुलाची जात आहे परंतु त्यावेळेस तुला लाज नाही वाटली आणि आता देवाचे काम करावयास तुला लाज वाटते का रे मग तो भक्तीविजय कसला कशाला वाचतोस तो पांडव प्रताप कशाला वाचतोस तुझा आवडता श्रीकृष्ण घोडे हाकी धर्माच्या घरची उष्टी काढी काम करावयास प्रदक्षिणा घालावयास तुला लाज वाटते का नसलाच जाणार हो। तर मी जाईन हो येऊन जाऊन काय होईल मी बहुळ येऊन पडेल मरेन तर सुटेन एकदाशी देवाजवळी जा तरी जाईन परंतु श्याम तुझ्यासाठी जगते रे असे म्हणून आईने डोळ्याला पदर लावला आईचे शब्द माझ्या मनात खोल गेले माझे हृदय विरघळले पाझरले पावन झाले देवाचे काम कराव्यास लाजू नको पाप करायची लाज धर थोर शब्द आजही ते शब्द मला आठवत आहेत आजकाल ह्या शब्दाची किती जरुरी आहे देवाच्या कामाची देशाच्या कामाची भारतमातेच्या कामाची आम्हाला लाज वाटते परंतु वाईट पुस्तके वाचण्याची वाईट सिनेमे पाहण्याची तपकीर ओढण्याची विडी सेवे ओढण्याची सुपारी काहण्याची चैन करण्याची लाज नाही वाटत नाही पुण्यकर्म सत्यकर्म करण्याची लाज वाटू लागली आहे व असत्कर्म करण्यात प्रौढी व संस्कृती येऊन राहिली आहे फार वाईट आहे ही स्थिती मी आईच्या पाया पडलो व म्हटले आई जाईन हो मी कोणी मला हसो कोणी काही म्हणो मी जाईन पुंडली आईबापाची सेवा करून मोठा झाला देवाला बांधून आणता झाला तुझे काम करून मला तुझा व देवाचा लाडका होऊ दे शाळेत मास्तर रागवेल त्याने मारले तरी चालेल आई तुला माझा राग आला होय तुला वाईट वाटले असे आणि मी विचारले नाही हो बाळ मी तुझ्यावर कशी रागवेन मला तुझ्यावर रागवता येत नाही हो श्याम आई म्हणाली गड्यानो मी घरी असलो व वा वटसावित्री जर आली त असली तर वडाला प्रदक्षिणा घालण्यास मी नेहमी जात असे माझ्या आईचे त्या दिवशीचे शब्द मी कधी विसरणार नाही पाप करताना लाज वाटू दे चांगले काम करताना लाज नको